नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण नगर तालुक्यातील वाळकी या गावी आलो आहोत आणि आत्ताच राहुल गाईची गाडी उतरलेली आहे, पाहताय. आणि त्यांच्याकडे खरेदीला सुद्धा किती गिऱ्हाईक आहेत. आज गाडी आत्ताच उतरली आणि खरेदीला गिऱ्हाईक सुद्धा किती आहेत पाहताय गोठ्यात. यांच्याकडे आज जवळजवळ 25-30 गायी आहेत उपलब्ध. आपणास खरेदी करायची असतील तर उपलब्ध होऊन जातील. आता एवढे गिऱ्हाईक आला आहे. काय ते शेतकरी काय. राहुल शेठ, ही गाई कोणी खरेदी केली?
बोला ना. हे मामांनी, शिंदे मामा आहेत.
मामा कोणत्या गावचे आहेत मामा?
कोळगाव.
कोळगाव. मित्रांनो, हे श्रीगोंदा तालुक्यातील आहेत कोळगाव या परिसरातील गाय खरेदी केली. कितीला गेली राहुल शेठ?
हे यांना 51,000 रुपये दिले. हो, पहिलं कारवड एकदम.
51,000 दिली. गाय फिरून दाखव दादा.
फिरव इकडं पाठीमागं.
यावर रोग झालाय ना?
हो, रोख रोख.
आज कोणत्या कोणत्या गावाहून गिराईक आले?
हे कोळगावचे आहेत, काही पनवेल खोपोलीचे आहेत, हे कर्जतचे आहेत, अजून हे मिरजगावचे मित्र.
हे पनवेल, कर्जतवाले, मुंबई, ठाणे का रायगड?
ह्या गाईला मेजर मध्ये दिसते, मेजर.
हा, मेजर साहेब मध्यस्थी आहे रणसिंग
मेजर साहेब आहेत. रणसिंग म्हणजे कोळगाव.
कोळगाव.
हो.
आता ही गाय शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आपल्याच परिसरातील. राहुल शेठ, गायची गॅरंटी कशी देतात ते सांगा आता.
बोला ना. ह्या गाईची गॅरंटी आम्ही सडमुखी, अंगपडी आणि धार काढून द्यायची जबाबदारी पहिलं रो असल्यामुळे देतो.
गाय वेली आणि धार काढूनच नाही दिली तुम्ही डायरेक्ट गाय बदलून देताय.
तर आपली जबाबदारी. हो हो, देणार.
मामा बरोबर आहे का? हा, चालतंय, जाऊ दे मग काय आता.
चला बंद. तुम्हाला पोहोचेन थोड्या वेळात, एक तासाभरात.
राहुल शेठ, यांनी किती गाय खरेदी केल्यात?
बोला ना. यांनी सगळे 4 गाई घेतल्यात, अजून एक गाय त्यांना घ्यायची पसंत करते ते.
प्रथम त्यांची ओळख सांगा ना.
ओळख सांगा. हा.
मी प्रसाद घोडविंदे, बदलापूरवरनं, अंबरनाथ तालुका, जिल्हा ठाणे.
मी सुदामदेव फराट, मुक्काम डोणे, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे.
मी कर्जत, रायगड कर्जत मधला वडवली गावातला, कडा वडवली. गाई घेण्यासाठी आलोय राहुल शेटकडे. गिर गाईंचं दूध पाय म्हणून.
मामा
डोवेली, बदलापूर, ठाणे.
राहुल शेठ, यावर कशा पद्धतीने झाला आणि यांनी किती गाय खरेदी केल्यात?
बोला. त्यांना 3 गाई वेल्याला दिल्यात, एक गाय गाभण दिली, अजून एक गाय ते पाहतात. आता जेवढं तुमच्या समोर गाडी खाली झाली, एक काल एक खाली झाली आणि एक गाडी उद्या खाली होणार.
हा हा,
ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांना उद्यापासून आपले रोज दिवसाला एक गाडी खाली होते.
चालतंय. कोणत्या वारी यायचं सांगा लोकांना.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार किंवा रविवार.
यांनी कोणत्या कोणत्या गायी घेतल्या आणि कशा स्वरूपाच्या गायीची गॅरंटी दिली तुम्ही?
हो. आता ही गाई आहे, ही खाली झाली, एक 3-4 दिवस झालेत. हिला एक 10-11 लिटरच्या गॅरंटीत आपण दिली.
हा हा,
तिला खाली कारवड आहे.
किती रुपयाला सौदा झाला?
ही 55,000 रुपये दिली त्यांना फायनल.
55,000.
हो.
पाहता मित्रांनो, चला तुम्ही पुढली गाय दाखवा. पाहता, ही 55,000 गायचा व्यवहार झाला मित्रांनो. आणि गाय खाली कालवड आहे आणि वेलेली लेलेडी.
हो, लिलडी.
हा, हिचा व्यवहार कसा झाला?
हे दुसऱ्यांदा खाली झाली. हिला खाली गोरं झाले.
हा
आज तिसरा दिवस हिला खाली झालेला आहे.
हा,
हिचा व्यवहार 60,000 रुपये झालाय.
60,000 रुपये व्यवहार झाला रोख
हो, आणि एक 12 लिटरची गॅरंटी दिली आपण त्यांना.
सरासरी.
हो,
बरोबर आहे मालक?
बरोबर.
हा, हिचं कसं झालं राहुल शेठ?
हे एक नंबर. हे पण वेलेली आपण यांना 12 लिटरची गॅरंटी दिली. ही त्यांना 60,000 रुपये दिली आपण. हो, खाली गोरं आहे तिला पण एक 5-6 दिवस झाले जनलेली.
60,000 रुपयाला दिली.
त्यांना 2 टाइम ती पिळून दिली. त्यांना विचारा ते काल मुक्कामी आलेले आहेत.
राहुल शेठ,
बोला ना.
गायची गॅरंटी पूर्ण दिली आणि या गायचे तुम्ही दूध 2 टायमाचं मोजमाप करून दिलं.
हो, पूर्ण गॅरंटी दिली. 2 टाइम पिळून दिला. ते काल संध्याकाळी आलेले आहेत.
हा,
त्यांना काल राहण्याची खाण्याची सगळी आपण व्यवस्था करतो.
उत्तमाची सर्व सोय आहे.
दुधाची गॅरंटी दिली मोजमाप करून.
हो, 2 टाइम पिळून आपण गाय त्यांना दिली.
हा, या गायचं कसं ठरलं?
ही गाय त्यांना 45,000 रुपयाला आपण फायनल दिली.
45,000ला.
हो, ही दुसऱ्यांदा खाली व्हायला ही 10 लिटरची गॅरंटी दिली. गाय मापाने छोटी आहे,
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे आणि खूप कमी रेटमध्ये यांच्याकडे गायी उपलब्ध असतात. खरेदी करायचं असेल तर पूर्णतः गॅरंटी देतात. मालक बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर.
गॅरंटी देतात, दुधाचं मोजमाप करून तुम्हाला दिलं.
बरोबर, गॅरंटी. हो.
हो, समोर
मित्रांनो, याआधी आपण बरेचसे व्हिडिओ काढले, त्यामध्ये कधी असं दाखवण्यात आलं नव्हतं की दुधाची गॅरंटी पूर्णतः दिली जाते. पण यांनी 2 टायमाचं काल रात्री आलेली आहेत आणि त्यांनी रात्री आणि सकाळी 2 टायमाचं दूध या गायचं मोजमाप करून ही गाय खरेदी केलेली आहे.
मोजमाप करून.
त्यांनी त्या गायचा विश्वास पटल्यामुळे त्यांनी अजून 3 गाय म्हणजे 4 गाय खरेदी केल्या.
हो,
हिचं कसं झालं म्हणले?
हिला 45,000 रुपये आपण फायनल दिली. 10 लिटरची बोली.
वेलेली नाही ना अजून?
नाही अजून, हिला एक दोन दिवसात खाली होईल.
पाहता मित्रांनो, 10 लिटरची बोली दिली आणि शिवाय 45,000 दिली.
चल चला.
तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील राहुल शेठ यांना कॉन्टॅक्ट करा. काही अडचण आली तर आमच्या चॅनलचा सुद्धा नंबर स्क्रीनवर दिलेला असतो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आज किती आहेत राहुल शेठ?
आज सगळे 20-21 गाय आहेत
आता गाडी उतरली ना आमच्या देखतच 5 गाय गेल्या.
आणि काल 2 गाड्यांचा माल उतरला, तुम्हाला यायला उशीर झाला आमच्याकडे.
हा, आता किती आहेत म्हणले टोटल?
आता सगळ्या 21-22 गाय आहेत.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर अशा स्वरूपाच्या गायी आहेत. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. पाहताय, असा पूर्ण गोठा भरलेला आहे गायांनी. आपणास खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा स्वरूपाच्या गाय खरेदी करू शकता. तसेच मित्रांनो, छोटी कालवड हवी असेल कोणाला, ज्या लोकांना देशी गाय सांभाळायची आणि आवड आहे, परिस्थिती अभावी काही घेऊ शकत नाही, तुम्हाला असे 5 ते 6 हजारामध्ये अशी कालवड उपलब्ध होऊन जाईल. खरेदी करायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता.
मेजर साहेब, पाहणारे सगळे शेतकरी असं लपून ठेवायचं नाही, उघड उघड करा.
काय किती 44ला?
44ला पाहताय मित्रांनो, 40,000च्या पुढे जा जॉकपट लागलाय जवळजवळ सगळ्या गायांचा रेट हा 40,000च्या पुढे. आणि आपणास अशा 40,000पर्यंत गाय खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता.
गाय क्वालिटीची ना साहेब, ते दुसऱ्या हाताला खाली व्हायला आहे. 8 ते 10 दिवस टाइम आहे त्याला.
पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे. मेजर साहेब, तुम्ही योग्य सांगताय का आमच्यासाठी कमी रेट सांगताय?
बोला ना. नाही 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 नाही, योग्य योग्य योग्य. तुमच्यासाठी कमी सांगू का उपयोग? योग्य योग्य.
असं आहे ना? पाहताय मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. कोणत्या गावाला जाणार गाय?
कोळगाव.
कोळगावला जाणार आहे.
हो.
या मामाने गाय घेतली, त्यांनी पाय घेतल्यामुळे तुम्हाला सुद्धा खुन्नस आली आणि तुम्ही सुद्धा गाय खरेदी केली, असं आहे का?
रस्त्याकडे रस्त्याकडे जाणार शिवाय. हा. नाही.
मित्रांनो, हे शेतकरी आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी आज राहुल शेठ यांच्याकडून गाय खरेदी केलेली आहेत.
आम्ही चॅनल बघत होते.
पाहताय मालक, कोकणाहून आले का तुम्ही? काही कोकाण्याचे आहेत, काही कोळगावचे आहेत आणि काही रायगड, पनवेल, कर्जत, ठाणे, सिन्नर या
कर्जत.
हे मित्र मिरजगावचे आहेत.
परिसरातील शेतकरी आहेत. आणि राहुल शेठ, यातील किती गाय खरेदी झाल्यात आज?
बोला ना. आता यातले 7-8 गाय दिल्यात.
7-8 गाय दिल्यात.
हो.
पाहताय मित्रांनो, असे शेतकरी आहेत राहुल शेठ यांच्याकडे आणि अशा पद्धतीच्या गाय खरेदी करतात. तुम्हालाही गाय खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. अशा स्वरूपाच्या गायी खरेदी करा. त्यांच्याकडे एका वेळेस जवळजवळ 30-35 गाय उपलब्ध असते. आज किती गायी आहेत सगळे राहुल शेठ?
आज सगळ्या 20-21 गाई इथं आहेत.
20-21 गायी आहेत.
हा.
मोठी आता शंकर आहे म्हणून तिथे काय सांगितलं?
राहुल शेठ, या गायीचं काय सांगितलं?
बोला ना. ही गाय विकलेली आहे.
कितीला गेली?
हे तिथं ज्यावेळेस गुजरातमध्येच खरेदी करत होतो त्यावेळेस त्याच वेळेस फोटो टाकून बुकिंग केलेली त्या यांनी.
म्हणजे आपल्या चॅनल मार्फत लोकांनी कॉन्टॅक्ट केलं, तुम्हाला परस्परच गाय ऐकली.
ज्यांचा डॉक्टर म्हणून मित्र आहेत आमचे पारनेरचे, त्यांना दिले. हो.
कितीला दिली ही गाय?
ही गाय 85,000 रुपये दिली. 16 लिटरची बोली दिली साहेब.
85,000 दिली. 16 लिटरची फुल गॅरंटी दिली.
हो. आणि एकदम छान समाधान आहे. अजून हिला जाण्याला 8 दिवस टाइम आहे.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. इकडे पहा राहुल.
हो. आमचे डॉक्टर आहेत ज्यांचा डॉक्टर म्हणून याचे पारनेरचे, त्यांना दिली.
असे पारनेर मध्ये गेली का?
हो हो.
हा, पुढल्या गायचं काय म्हणले?
ही काय आहे, ही खाली झालेली एक 8-10 दिवस झालेत. ही पण गाईचा व्यवहार झालाय.
हा, कितीला दिली?
40,000 रुपये दिली. हो.
40,000ला दिली का?
आता 9 लिटरची बोली दिली तिला.
9 लिटरची फुल गॅरंटी.
हो हो.
पुढल्या गायचं?
ही जी काय एक 20 दिवस कच्ची आहे अजून.
हा,
हिचे 60,000 सांगतो, पण आपण एक 52-53 आले तर आपण देऊन टाकणार आहे.
हे 52,000 पर्यंत यावर होईल तिचा.
काय बापरे. हो हो.
हा, पुढल्या गायचं?
आताच गाडीतून उतरल्यामुळे थोडे अड्यांग करतात. ही जी काय एक महिन्याची कच्ची आहे, हिचे 35,000 रुपये आपण सांगतोय.
35,000त.
मग सांगतोय मी डायरेक्ट आपण फायनल 35,000 रुपये आपल्याला घ्यायचे.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर 35,000तच ही गाय उपलब्ध आहे.
हो. आणि ही जी लेलडी आहे ती एक 20 दिवस कच्ची आहे.
आणि लेलेडी? हा
तिचे आपण 60,000 सांगतोय, पण एक 52-55 पर्यंत आपण फायनल देऊन टाकू.
मित्रांनो, तुम्हाला या गाई खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गर्दी असते राहुल शेठ यांच्याकडे आणि यांच्याकडे वेलेल्या गायची पूर्णतः गॅरंटी दिली जाते. तसेच मित्रांनो, व्यायला आलेल्या गायची सुद्धा म्हणजे 8 दिवस महिनाभर गॅप असणाऱ्या गायची सुद्धा दुधाची पूर्णतः गॅरंटी दिली जाते. आणि महाराष्ट्रात असे क्वचित व्यापारी आहेत की ते गायच्या दुधाची, सडाची आणि अंगाची गॅरंटी देतात. महाराष्ट्रात क्वचित व्यापारी आहेत गायचे की दुधाची आणि अंगाची पूर्णतः गॅरंटी देणारे व्यापारी आहेत. त्यापैकीच राहुल शेठ आहेत आणि राहुल शेठ पूर्णतः खात्री देतात. मित्रांनो, गाईला काही प्रॉब्लेम आढळला तर ते जाण्या येण्याच्या भाड्यासहित तुम्हाला गाई बदलून देतात. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर खात्री त्यांच्याकडे आहे. तसेच मित्रांनो, या गुजरातमध्ये सध्या गायी आहेत. या गायी तुम्हाला उद्या सकाळी उपलब्ध होऊन जातील वाळकी या गावात. ऍड्रेस मित्रांनो आपण स्क्रीनवर दिलाय. पूर्णतः खात्रीचे गायी असतात त्यांच्याकडे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. टॉप क्वालिटीचे गिर गाई त्यांच्याकडे सध्या उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो, कोणाला 40, 45, 35 हजारात लागत असेल ते सुद्धा गाय त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद मित्रांनो.